स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आपण आठवडाभर वेगवेगळ्या भागांतील गायींचे चालू बाजारभाव पाहत असतो. तर आज आपण काष्टी या ठिकाणी आलेलो आहोत. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. तर येथे आज आपण गिर गाई, देशी गाई, एच एफ तसेच गाभण, पार्टे, वेला झालेल्या अशा सर्व प्रकारच्या गायी आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर कालवडींचा पण आज आपण बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घरबसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण गायींचे चालू बाजारभाव काय आहेत किंवा बाजारात कोणती गाय काय रेटने विकली जाते हे पाहता येईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे चांगले. या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार
कोणता चॅनल?
गाय म्हैस खरेदी विक्री संघ?
कुठले?
दुसऱ्यांदा. दाताला कसे आहे शिल्लक? सहा दात आहे, म्हणजे सहा दाती गाय आहे.
सहा शिल्लक.
किती पेलेले आहे मागच्या दाताला?
वीस लिटर पिळाले.
वीस लिटर पेलेले. काय किंमत सांगतात?
सांगायला एकवीस.
एक वीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
हो, आल्यावर गिरायक येईल तसं.
समोर समोर आल्यानंतर नक्की कमी जास्त होतील. व्यापाऱ्यांना आपण नाव पत्ता सांगे, नंबर.
हो. विशाल बाळूसाठी, राहणार वाळकी.
विशाल बाग. हा,
मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव तेवीस तीस.
बर चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती लिटर पेलेले आहे मागच्या वेताला? वीस. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय ज्यांना गाभण चेकची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर जातीला वगैरे चांगले, कलर पॅच तुम्ही पाहू शकताय किंवा कासाला पण चांगले.
दूध बी दहा लिटर पक्क आहे.
चालवलं दूध किती म्हणता? दहा लिटर.
दहा लिटर पक्क आहे दूध.
दहा लिटर पिऊन देणार ना तुम्ही?
हा, पिळून.
हो.
बरं, किती महिन्याची गाभण आहे?
चार महिन्याची.
गाभण आहे, चार महिने.
चार महिन्याची गाभण तपासून.
हा, दूध दहा लिटर.
किंमत काय सांगता?
किंमत साठ हजार सांगतो.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
काय थोडेफार कमी करू.
काय तरी पन्नासच्या हातनं होईल का?
नाही, पन्नासच्या आत नाही देत. पंचावन्न मागितलं पण आम्ही देत नाही ते.
नंबर सांगा बरं आपण.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा झिरो एक झिरो एक.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा झिरो एक झिरो एक. गाव कोणतं आपलं?
काष्टी, संदीप भोसले.
काष्टी, संदीप भोसले. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकताय. दूध दहा लिटर पिऊन देणार घरी आलं.
हा, दहा लिटर पिळून देणार तिला.
आणि किती महिन्याची गाभणचे?
पाच साडेपाच महिन्याची का.
पाच साडेपाच महिन्याची गाभण तपासून देणार.
हो.
चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता हे काळी गाय आहे. तर ठेप्याला वगैरे आपण पाहू शकताय कशा होत्या.
नंबर त्यांचा घ्या.
किती वेळा खाली होणार?
पहिला रू.
पहिला रो.
हा, चार.
दाताला कसं? चार दात.
हा, किंमत ती पंच्याण्णव सांगायला.
किंमत काय सांगता? पंच्याण्णव सांगायला. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
बघू समोर आल्या होईन तेव्हा.
समोर समोर कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव तीस तेहतीस
एक्क्याण्णव तीस तेवीस
एक्क्याण्णव तीस तेहतीस
एक्क्याण्णव तीस तेहतीस सदुसष्ट झिरो सहा.
सदुसष्ट झिरो सहा.
गाव कोणतं आपलं?
खिरडगाव,
तालुका जिल्हा?
श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहमदनगर.
चालतंय. नाव काय आपलं?
दीपक दरेकर. ही एक आहे
दीपक दरेकर. बर बर ही मोठे आहे, हिला दूध किती आहे? किती पिलेलं आहे?
तीस लिटर पिळलेली, तीस लिटर.
तीस लिटर.
हो,
तर पाहू शकता तीस लिटर गाय पिलेले. वाडा जरा हे पाहू शकता एक गाय कोट्याला वगैरे धडाला वगैरे मोठे गाय. तर किती दिवस टायमिंग आहे हिला?
दहा दिवस.
दहा दिवस. हिची काय किंमत?
हा, म्हणजे एकतीस सांगायला.
ही एक तीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बघू समोर आल्या होईन कमी जास्त.
अंगाच्या साडाच्या बोलीत.
सगळ्या बोलीत, दूध अशा सुद्धा बोलीत.
बर, दुधाचे राहताय बोलीत? किती लिटरच्या?
तीस लिटर.
तीस लिटर.
हा
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दुसरं वेत आहे का?
हा,
दाताला शिल्लक आहे का जुजली?
कोण्या काढती?
कुण्या काढते. चालतंय, ठीक. पाहू शकता शेतकरी आहेत यांची आपण ही गाय आपण कव्हर करणार. ओढा जरा पुढं. तर पाहू शकता ही पण जरा कच्ची आहे, लागल्यानंतर चांगली दिसेल. तर नमस्कार बाया. शेतकरी आहे व्यापारी आहे आपण? व्यापारी आहे शेतकरी? शेतकरी आहे. गाव कोणतं आपलं?
कळडे.
करडे. किती वेळ वेताची गाय आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. किती पिले आहे मागच्या वेताला?
सतरा.
सतरा. किंमत काय सांगतो? नोट चालू आहे तिथं. बर. तर मित्रांनो या गाईचं नोट चालू होती, व्यवहार झालेला आहे पासष्ट हजार रुपयाला. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता एच एफ ची काळे बांडे फुल साईजची गाय आहे. तर तरी अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल.
मोड मोड.
किंमत वेळ जाणून घेऊ. किती वेळ खाली होणार आहे?
ही पहिला रोज.
पहिला रो. दाताला कसं आहे?
दाताला चार दात.
चार दात. किती चालन दुधाला तरी?
वीसच्या वर चल.
वीसच्या वर. किंमत काय सांगता?
ते सांगा एकतीस.
एक तीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईन का व्यवहाराला बसल्या आल्या.
समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर तीस सव्वीस बारा.
नव्याण्णव पंच्याहत्तर तीस सव्वीस बारा.
हां, खोडबाव.
गाव कोणतं? खोडबाव. तालुका कोणता? श्रीगोंदा.
नाही.
मग दौंड. चालतंय. नाव काय आपलं सांगा?
हां, दामो थोरात.
नाव दामोदर थोरात.
थोरात.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय.
पण वासरे.
काळं भांड एच एफचं कालवड आहे. ओके, धन्यवाद शेठ. तर पाहू शकता ही वेला झालेली गाय आहे. आता ही पण काळी जरी असली तरी जातीला वगैरे चांगले. तर कासाला पण अजून मोकळे लागल्यानंतर चांगले दिसेल. दाताला दोन दात आहे काय? काय किंमत सांगता हिची? पंच्याहत्तर. किती? पंचावन्नला होईल का?
होईल म्हणतायत, तर कमी जास्त नक्की. नंबर सांगा आपला.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी तेवीस चौदा.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी तेवीस चौदा. गाव वरवंड, तालुका इन दौंड, जिल्हा पुणे.
गाव वरवंडचं आहे, तालुका दौंड,
तर पाहू शकताय नोट लगेच चालू झाली इथं. चालतंय, ठीक आहे. नाव काय म्हटलं आपलं?
बांधा टेंगले.
चालतंय, ठीक आहे. भानुदास टेंगे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. तर तर ही वेलेली गाय आहे, तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. साडात वगैरे अंतर आहे, ठेप्याला चांगले आहे. कधी वेली मामा? काल वेलेली आहे.
हा, पहिलं रूप.
किती वेळा खाली झाली? पहिला रोज. दाताला कसं आहे?
चार हजार.
चार दात. किंमत एक दहा.
किंमत एक दहा.
द्यायचं घ्यायचं काय होईल?
होऊन जाईल नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याण्णवला. नव्वदच्या आत न होईल का?
नाही व्हायची.
नाही का होणार? नंबर सांगा बरं आपलं.
चौऱ्याऐंशी एकवीस चौसष्ट एकवीस चौसष्ट अठरा झिरो एक.
चौऱ्याऐंशी एकवीस चौसष्ट अठरा झिरो एक. गाव कोणतं?
कोलार,
कोलार, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर.
श्रीरामपूर.
तर पाहू शकता ऑर्डर वगैरे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे.
ठीक.
तर पाहू शकता मित्रांनो, काळे भांडे याची गाय आहे. तर हिची आपण किंमत जाणून घेणार आहोत. पहिल्यावर कालवड आहे. नमस्कार मामा, किंमत काय सांगता?
एक पंधरा.
एक पंधरा. द्यायचं घ्यायचं काय लाखाच्या आत ना होईल का?
आता असं.
नंबर सांगा. नंबर.
माझा का
हम्म
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न चव्वेचाळीस पंचवीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न चव्वेचाळीस पंचवीस. गाव कोणतं आहे?
पारगाव,
पारगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर.
श्रीगोंदा, नगर.
तर पाहू शकता शेतकरी आहे ना आपण? चालतंय, ठीक. पाहू शकताय ही गाय दुधावरला आहे, पार्टी गाय आहे. तर किंमत आणि दूध जाणून घेऊया आपण. दूध किती आहे?
सांगायला साठ बेचाळीसला मागितली दुसऱ्यांदा. पंधरा लिटर दूध आहे पक्क मागून करा.
तिसरं वेत आहे. चालूला पंधरा.
हो, आता सध्या ती सांगायला पन्नास हजार.
किंमत काय सांगता? पन्नास. द्यायचे घ्यायचे किती?
बोला की तुम्हाला.
काय आम्ही म्हणतोय चाळीसच्या आत ना होईल का?
हा हा, ते बरोबर आहे. हा हा, नाही होत.
नाही का होईल? कितीला होईल फायनल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न अठ्ठ्याण्णव झिरो आठशे पस्तीस.
गाव कोणतं आपलं?
मराठेवाडी.
मराठेवाडी, तालुका जिल्हा कोणता?
कोण आहे? तालुका इंदापूर.
चालतं, ठीक. तर पाहू शकता दुधावर आहे गाय. तर साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता. किती लिटर दूध आहे चालू?
पंधरा आहे चालू.
पंधरा लिटर. किती मध्ये वेत किती हो?
पहिलंच सहा जाते.
दाताला कसं? किंमत द्यायची घ्यायची?
पंचावन्न. करू कमी जास्त.
नंबर सांगा तुमचा.
कुणाचा? नव्वद पंच्याहत्तर
नव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याण्णव चौदा.
अडुसष्ट पंच्याण्णव चौदा चौदा.
गाव कोणतं आहे?
अरे
आडगाव. व्यापारी आहे शेतकरी? शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
संजय जाधव.
संजय जाधव. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दूध पिऊन देणार का तेवढं?
पिळून तुमच्या दावणील, माझ्या दावणील देणार, तुमच्या दावणील नाही ना.
बर बर.
बदल होतो ना.
तुमच्या घरी आले तर पंधरा लिटर पिऊन देणार. बर, चालतं, ठीक. दाती कशी म्हटला?
सहा जाती.
सहा दाती. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय, देशी गाय आहे, परंतु साडाला वगैरे चांगले आहे, ठेप्याला वगैरे. किती वंदा खाली होणार आहे? वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला काय?
हा.
दाताला जुली का?
जाता नाही बघितलं आपण.
बघील ना. मग शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती पेले पहिल्या हाताला? पहिल्या हाताला दूध किती दिलं हिनं?
दोन लिटर दिले.
दोन दोन लिटर. किंमत काय सांगता आता?
तीस हजार रुपये सांगतो.
तीस हजार रुपये. द्यायचं घ्यायचं सांगा एक. काय वीसच्या आसपास होईल का?
वीसच्या आसपास नाही होईल.
बावीस ला. मग कितीला होईल?
पंचवीसला होईल शेवट.
पंचवीस ला. नंबर सांगा आपला नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
सव्वीस सेहेचाळीस सत्तावीस.
सव्वीस सेहेचाळीस सत्तावीस.
सत्तावीस.
गाव?
लावेलवाडी.
तालुका?
दौंड.
दौंड, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ओढाभर पुढं दार काढू तिथे. गरीब आहे का? आता बाला वगैरे घालायला लागतो, बाला घालायला लागतो. चालतं, ठीक. तर पाहू शकता, ही पण पार्टी गाय आहे. साडाला वगैरे चांगलं आहे, ठेप्याला वगैरे. ब दाताला कसं आहे?
चौसष्ट.
चौसा आहे. दूध किती भरते चालू?
तेरा चौदा.
तेरा चौदा. किंमत किंमत?
किंमत त्याची पंचावन्न आहे.
पंचावन्न. बर, नंबर सांगा बरं आपला.
आणि भावा सकाळी सकाळी चांगलं होतं.
अहो नाही माऊली.
अरे तुला काय दोन हजार चार हजार नाही.
नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो नऊ पंधरा पंचवीस ब्याऐंशी.
गाव कोणतं?
राशीन.
राशीन, तालुका अ, कर्जत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नोट चालू आहे तिथं. तर पाहू शकता, ही गिरगाय किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा खाली होणार.
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगता हिची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती लिटर दूध पिलं हिचं?
दहा लिटर.
पाच पाच लिटर. बर, द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
पन्नास हजार रुपये.
पन्नासला. नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव पंचवीस.
त्र्याण्णव पंचवीस.
सदतीस बासष्ट बेचाळीस.
सदोतीस पासष्ट बेचाळीस.
बासष्ट.
बासष्ट.
बेचाळीस.
बेचाळीस. गाव कोणतं?
वाळकी.
तालुका?
तालुका नगर.
तालुका नगर, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापार ना आपला?
हा, व्यापारी.
चालतं, ठीक. पाहू शकताय, काष्टीच्या गाय बाजारात कसे गाय वगैरे धुतात. पाहू शकता, एक गाय धुवायला तीस रुपये घेतात या ठिकाणी. पाहू शकता मित्रांनो, ही गिर गाय आहे. तर वेलेले. तर दूध आणि किंमत जाणून घेऊया आपण. हो, किती वेळा खाली झाली मामा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दूध किती भरते आज चालू?
आता अकरा लिटर दूध आहे.
अकरा लिटर. पिऊन देणार का?
हो.
साडेपाच साडेपाच.
हो.
किंमत?
किंमत साठ हजार.
साठ हजार रुपये. खाली काय आहे?
कोंड आहे.
कोंड आहे. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
यायचं पन्नास हजार रुपये.
पन्नासला. काय चाळीसच्या आसपास नाही होणार? नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ. गाव कोणतं? वाळकी. व्यापार आहे का आपलं? चालतंय, ठीक आहे. नाव काय म्हटलं आपलं?
सय्यद भाई.
सय्यद बाय. चालतंय, ठीक आहे. वास रुपये लागले. किती वेळ वेताची आहे ही गाय?
हा हा बघा.
वेत किती आहे हिचं?
हा?
वेत किती आहे?
आता याच्याला काय दुसरं हे असेल.
बर, दुसरं तिसरं म्हणताय तर दूध किती भरतंय चालू हे जर?
कोणचं? आता दहा असं आहे ना, दहा म्हणतो.
दहा लिटर. किंमत काय सांगता?
अहो, आम्हाला चेक करायचं अजून काका, मग हे हे करायचं सांगायचं तुम्हाला.
बर.
अजून काय झालं, आम्ही लावलेली हाय.
लावलेले आहे पण कच्चे पक्के तुम्हाला माहित नाही.
हा, म्हणून चेक करायची.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
हा, कोण? आम्ही शेतकरी आहेत.
तुम्ही?
पण ते काय केलं, आम्ही आमच्याची झाली आणलेली गाय.
होय. होय.
पण ते काय म्हणजे चेक करा आधी.
मग ह्या दावणीला कसं काय बांधलेली का तुमची फक्त एक
आमचीच दावणच आमची आहे.
दावण तुमची आहे का?
मग दावण दुसरं नंबर काय आता मी आज हे आहे काय नंबरला नाही ना काही.
चालतंय, ठीक आहे. नंबर सांगता का तुमचा? बर, चालतंय, ठीक. तर मोबाईल नाही यांच्याकडे, तुम्ही पाहू शकताय.
पण नंबर.
सामान्य शेतकरी आहे. तर दुसरे गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, झाडाला वगैरे खूप मोठी गाय आहे. तर वेळेला साधारणतः पंधरा तीन आठवडे आहेत. तर आपण किंमत वेत माहिती जाणून घेणार आहोत. पाहू शकता गाय केवढे आहे तुम्ही. हो मामा नमस्कार.
नमस्कार.
किती वेळा खाली होती ही गाय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. किंमत काय सांगता?
हा, दीड लाख रुपये.
किंमत दीड लाख. द्यायचं घ्यायचं?
करू काहीतरी कमी दादा.
नंबर सांगा बरं आपलं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास एकोणतीस सव्वीस.
हा, गाव कोणतं?
वाळकी.
वायकी, तालुका नगर, जिल्हा नगर.
नगर.
तर नाव काय आपलं?
अमोल गावाने.
अमोल गावाने. दावण कोणची आहे आपली?
काय इथं
इथंच आहे का? किती गाय विकले आता आपण?
तीन विकल्या.
तीन विकल्यात का? बाजार कसा आहे?
चांगला आहे.
चांगला आहे. चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, काष्टीचा आजचा काय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असतील तर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.